आज आपण आणीबाणीच्या परिस्थितीत रशियन भाषेत मदत कशी मागायची ते शिकणार आहोत. जर तुम्हाला तातडीने मदत हवी असेल तर "Мне нужна помощь" असे म्हणा. म्नेचा उच्चार म्ने सारखा करा आणि नुझनाला नुझना असे वाचा. Мне нужна помощь. पझालुयस्ता हा शब्द विनंती करण्यासाठी वापरला जातो. पमागीते म्हणजे मदत करा. पझालुयस्ता पमागीते. जर तुम्हाला पोलिसांची मदत हवी असेल तर विझाविते पलित्सियू असे म्हणा. विझावितेचा उच्चार विझविते सारखा करा. पझालुयस्ता विझाविते पलित्सियू. जर तुम्हाला रुग्णवाहिका हवी असेल तर विझाविते स्कोरुयू असे म्हणा. स्कोरुयूचा उच्चार स्कोरुयू सारखा करा. Мне нужна скорую, пожалуйста, вызовите. एकाकी असाल आणि हरला असाल, हरली असाल तर या पत्तेर्यालस्या पुरुषांसाठी किंवा या पत्तेर्यालस स्त्रियांसाठी असे म्हणा. या पत्तेर्यालस्या, पझालुयस्ता पमागीते. आज आपण रशियन भाषेत आणीबाणीच्या परिस्थितीत मदत कशी मागायची ते शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.